नमस्कार, Healthy Food YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवू उडीद मूग डाळीचे पापड. त्यासाठी आपण घेतलेली अर्धा किलो मूग डाळ आणि दीड किलो उडदाची डाळ. अशी आपली दोन किलो डाळ तयार झालेली डाळीचं पीठ. उडीद आणि मूग डाळ स्वच्छ पाण्याने धुवून दोन दिवस उन्हात वाळवून घ्यायची आणि चक्कीवरून दळून आणायची. डाळीचं पीठ चांगलं चाळणीने चाळून घ्यायचे. दोन किलो डाळीसाठी आपल्याला दोन रामबंधू पापड मसाला पुडी वापरायची आहे. दोन किलो डाळीसाठी दोन पुड्या भरपूर व्यवस्थित होतात. चांगलं मिक्स करून घेऊ याला. दोन किलो डाळीच्या पिठासाठी आपल्याला दोन पुडी टाकली की याच्यामध्ये काहीच टाकायची गरज पडत नाही. थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेऊ. थोडं थोडं पाणी टाकू आणि चांगलं घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. याला अजून चांगली टेस्ट यायसाठी थोडासा ओवा टाकू. अर्धा चमचा ओवा टाकलेला आहे. एक चमचा जिरं टाकू. असा घट्टसर उंडा मळून घ्यायचा आहे. याला दोन तास झाकून ठेवू चांगलं. पोळपाटाला चांगलं तूप लावून घ्यायचं आहे आणि उंडा असा थोडा थोडा उंडा घेऊन आपल्याला कुटून काढायचं आहे. कुटल्यावर उंडा चांगला नरम होतो आणि पापड छान येतात. मग उंडा कुटून झाल्यावर असा थोडा मळून घ्यायचा आहे आणि याच्या लाट्या पाडून घेऊ. चांगलं तूप लावून घेऊ याला. असे छोटे छोटे आकाराचे आपण तुकडे करून घेऊ याचे पापड लाटायसाठी. आता याचा आपण पापड लाटून घेऊ. असे छोटे छोटे पापड करून घेऊ आपण. थोडा पापड लाटला की पिठात बुडवून लाटायचं आहे आपल्याला. पिठात बुडवल्यावर पापड पटकन मोठा होतो, पटकन लांबले जातो तो. असे पापड लाटून घ्यायचे. पापडाचा उंडा भिजवल्यावर दोनच तास उंडा भिजू द्यायचा पापडाचा आणि त्याच्यानंतर पापड लाटून घ्यायचे, नाहीतर उंडा काळा पडतो.
असे एक एक करून आपण पापड लाटून घेऊ. असे एक एक करून आपल्याला पापड लाटून घ्यायचे. कलर बघा किती छान आलेला आहे पापडाला. हे पापड फॅनच्या हवेखाली दोन तास सुकून घ्यायचे आणि नंतर याला फक्त दहा मिनटं उन्हात वाळवून घ्यायचे. गॅसवर कढई ठेवू आणि त्याच्यामध्ये टाकू तेल. आपले पापड चांगले वाळून तयार झाले. आता आपण याला तळून घेऊ. तेल चांगलं गरम झालेलं आहे. पापड चांगला तळलेला आहे, आता काढून घेऊ याला. हे असे छान खरपूस असे आपले पापड तयार झालेले. हे असे छान आपले कुरकुरीत पापड तयार झालेले.